नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ladkibahin योजनेच्या माध्यमातून आमदार padalkar हे आपला ladkabhau ब्रह्मानंद padalkar यांना मैदानात उतरवणार असल्याचे स्पष्ट झालंय. शासनाच्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी padalkar बंधूंनी जोरदार नियोजन केलंय. vita शहरासह khanapur मतदारसंघातील घरोघरी जाऊन लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात येणार आहेत. या उपक्रमामुळे ब्रह्मानंद padalkar हे कोणत्याही परिस्थितीत khanapur मतदारसंघातून निवडणूक लढणार असल्याचे स्पष्ट झालंय. khanapur विधानसभा मतदारसंघातून आमदार gopichandpadalkar यांचे बंधू ब्रह्मानंद शेठ padalkar निवडणूक लढवणार असल्याचे घोषित करण्यात आले आहे. मात्र जत विधानसभा मतदारसंघातून आमदार gopichandpadalkar भाजपकडून उमेदवारी करतील आणि ब्रह्मानंद शेठ padalkar khanapur मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाहीत असे भाकीत काही राजकीय तज्ज्ञ करीत होते. मात्र आज padalkar बंधू शासनाच्या माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी दहा वाहनांच्या ताफ्यासह vita शहरात दाखल झाले आणि ब्रह्मानंद शेठ padalkar कोणत्याही परिस्थितीत khanapur विधानसभेची निवडणूक लढवणारच यावरती शिक्कामोर्तब झाले. यावेळी बोलताना ब्रह्मानंद padalkar म्हणाले,
खरं तर ही योजना अ, या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी ही जी योजना आणलेली आहे आणि ही योजना तळागाळात पोहोचवण्यासाठी आदरणीय आमदार gopichandpadalkar यांच्या माध्यमातून आपण आता हे बघितलंय तुम्ही, निःशुल्क नोंदणी उपक्रम आपण राबवलेला आहे. हा कार्यक्रम आम्ही यासाठी घेतलेला आहे की या गावगाड्यातील महिलांना खरोखर त्यांच्या कामातून, त्यांच्या व्यापातून तालुक्याच्या ठिकाणी जाता येत नाही. जिथं आपण परिस्थिती बघतोय की सर्व्हर डाऊन आहेत, मग त्यांचे महिलांचे हेलपाटे झाले आणि तिथं काम होत नाही. मग आता या आमच्या ज्या दहा गाड्या आहेत या प्रत्येक ठिकाणी जाणार, प्रत्येक वार्डात जाणार, प्रत्येक गल्ली बोळात जाणार आणि प्रत्येक महिलांना आम्ही आवाहन करणार की तुमची कागदपत्र घेऊन या. इथं आम्ही तो नंबर दिलेला आहे आणि या नंबरवर जर मिस कॉल दिला तरी तिथं आमची गाडी, आमचे कार्यकर्ते तिथे येणार आणि लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार.
शासनाची ladkibahinyojna सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमदार padalkar यांचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. त्याचवेळी ladkibahin योजनेच्या माध्यमातून आमदार padalkar लाडक्या भावाला विधानसभेच्या मैदानात उतरवण्यासाठी देखील जोरदार तयारी करत असल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे.